नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. रविवारी दुपारी अकोल्याहून खामगावला जाणारी प्रवासी बस बाळापूर रोडवर अपघातातून थोडक्यात बचावली. अकोला बाळापूर महामार्गावरील व्याडा येथे बस पोहोचताच अचानक काही गुरे रस्त्यावर आल्याचे वृत्त आहे. बस चालकाने गुरांची टक्कर टाळण्यासाठी गाडी वळवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचे नियंत्रण सुटले आणि बस थेट दुभाजकावर जाऊन आदळली. या अपघातामुळे बसमधील प्रवाशांमध्ये घबराहट पसरली. सुदैवाने यात कोणतेही मोठे नुकसान किंवा जीवितहानी झालेली नाही. बसच्या पुढील भागाचे किरकोळ नुकसान झाले. घटनेनंतर लगेच स्थानिकांनी प्रवाशांच्या मदतीसाठी घटनास्थळी धाव घेतली आणि पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. अडकलेल्या गुरांना बाहेर काढले आणि वाहतूक पूर्ववत केली. स्थानिक रहिवाशांचे म्हणणे आहे की मोकाट गुरे अनेकदा रस्त्यावर फिरतात, त्यामुळे अपघाताचा धोका निर्माण होतो. प्रशासनाने या संदर्भात ठोस पावले उचलावीत अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. बस चालकाच्या तत्परतेमुळे दुर्दैवी घटना टळली. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि प्रवासी बस चालकाचे कौतुक करीत आहेत. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.